पुणे जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या नियोजनासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा नियोजन समितीची बैठक आज राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवन पुणे या ठिकाणी पार पडली. या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्यातील विविध तालुक्यातील विविध विकास कामांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी केलेल्या मागणीनुसार तालुक्यातील पूर्व भागातील आणे पठारउपसा सिंचन योजनेच्या प्रकल्प अहवालासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 76 लाख रुपये देण्याचे आदेश देण्यात आले. आणे पठारउपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत आणे, शिंदेवाडी, पेमदरा आणि शिंदेवाडी या प्रमुख गावांचा समावेश होतो. याबाबत आमदार अतुल बेनके यांनी सांगितले की, आणे पठारउपसा सिंचन योजनेमुळे जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील आणे, शिंदेवाडी, पेमदरा आणि शिंदेवाडी या भागातील नागरिकांना पिण्यासाठी, शेतीसाठी तसेच इतर वापरासाठी पाणी उपलब्ध होणार आहे. या योजनेचा प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी 76 लाख रुपये निधीची तरतूद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.